कुख्यात गुंड हाजी सरवर शेख याची हत्या त्याच्या एकेकाळचा मित्र Sameer Shaikh उर्फ प्रमोद वेडोकार याने त्याच्या 5 सहकाऱ्यांसह मिळून केली. पैशाच्या वादातून ही हत्या करण्यात आल्याचे सांगितले जात आहे. हत्येप्रकरणी 6 आरोपींनी पोलिसांसमोर शरणागती पत्करली, तर नागपूरमध्ये शस्त्र पुरवणाऱ्या एका आरोपीला अटक करण्यात आली. मूळच्या यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस येथील रहिवासी असलेला समीर हा हाजी सरवरचा मित्र होता. राजकीय आशीर्वादाने हाजीने गुन्हेगारी विश्वात स्वतःचा दबदबा निर्माण केला. या दोघांची पहिली ओळख 2009 मध्ये झाली. त्यानंतर दोघेही मिळून कोळसा खाण परिसरात गुन्हेगारी आणि कालांतराने अवैध व्यवसाय करू लागले. दोघांनी अनेकदा एकत्र तुरुंगवासही केल्याचं समोर येत आहे. समीरने म्हणजेच आधीचा प्रमोद एका मुस्लिम युवतीशी लग्न करण्यासाठी मुस्लिम धर्म स्वीकारला होता. त्यानंतर तो समीर सरवर शेख झाला. हाजीने त्याला आपल्या वडिलांचे नाव आणि आडनाव दिले. त्यानंतर एका प्रकरणात दोघेही नागपूरच्या कारागृहात बंदिस्त होते. हाजीची जामिनावर सुटका झाली, मात्र समीर कारागृहातच राहिला. तेव्हापासूनच त्यांच्यात वैरत्व आले. समीरला हाजीच्या एका नाजूक प्रकरणाचा सुगावा लागला. त्यामुळे तो सुडाने पेटून उठला. कारागृहातून बाहेर आल्यानंतर त्याने हाजीकडे त्याच्या वाट्याचे पैसे मागितले. हाजीने ते देण्यास टाळाटाळ केली. तडजोडीसाठी मध्यंतरी दोघांची नागपूर येथे एक बैठकही झाली. ती निष्फळ ठरली. त्यामुळे समीरने हाजीला कायमचे संपवण्याचे ठरवले. दुसरीकडे हाजीच्या आपल्याला मारणार असल्याची माहिती समीरला मिळाली. समीरने हाजीला संपवण्याची योजना दिग्रस येथे तयार केली. त्याने दिग्रस येथून श्रीकांत अशोक कदम, प्रशांत उर्फ राजेंद्र मोटवानी, नागपुरातून नामदेव ढगे, हाजी याचे मूळ गाव असलेल्या नकोडा येथून राजेश मुलकवार यांना सोबत घेतले. सोमवारी या सर्वांनी हाजीवर गोळीबार आणि चाकू हल्ला करीत त्याचा काटा काढला. यानंतर पाचही जणांनी स्थानिक गुन्हे शाखेत आत्मसमर्पण केले. तर शस्त्र पुरवठा करणाऱ्या सुरेंद्र कुमार यादव याला नागपूर येथे अटक करण्यात आली. सुरेंद्र कुमार यादव याच्यावर या अगोदर फायरिंग, खून यासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. सुरेंद्र कुमार यादव हा कानपूरचा रहिवासी असून तो गोपाल शर्माच्या मदतीने नागपूरमध्ये शस्त्र पुरवठा करीत होता. तर सहावा आरोपी किशोर चामोरे याचा शोध पोलीस घेत आहे.